नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि महाराणा प्रताप मित्रमंडळ संघटनेतर्फे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले आणि यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांच्या हस्ते ध्वजावंदन करून ध्वज फडकवण्यात आला. अखिल खडके वस्ती नागरिक, शाळकरी मुले या ठिकाणी उपस्थित होते. तसेच महाराणा प्रताप मित्रमंडळाचे आधारस्तंभ राजाभाऊ यादव, राजू जगताप, सचिन खंडागळे, संतोष कसबे, वसंत कसबे, हनुमंत ढगे, विशाल भोजने, देवानंद अंजनेकर, किरण डोलारे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, पुणे जिल्हा अध्यक्ष श्री सचिन खंडागळे, इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. समस्त खडके वस्ती परिवार या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहून ध्वजवंदन करण्यात आले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.